शेतकरी मित्रांनो, नवभारत टीव्ही यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसामधून आज एक व्हिडिओ करीत आहे आणि ती म्हणजे आपल्या खास कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ करीत आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी पूर परिस्थिती आल्यामुळे किंवा काही शेतकऱ्यांच्या का शेताला पाणी लागलं याच्यामुळे हाळीव कांदा जे शेतकऱ्यांनी केलेला होता तो हाळीव कांदा हा संपूर्ण जवळजवळ पाण्यामध्ये गेलेला आहे. कारण जास्त पाऊस झाला की कांद्याचं पीक ही लगेचच खराब होत असतं, पात पिवळी पडती. आणि आता तुम्ही बघू शकता ह्या शेतकऱ्यांनी चार एकर कांदा केलेला होता, पण चारच एकर कांदा जवळजवळ पाणी लागून खराब झालेला आहे. अजून पाऊस उघडलेला आठ ते दहा दिवस झाले तरी देखील शेतामध्ये अजून पाणी आटलेलं नाही. त्याच्यामुळे हाळीव कांद्याचं पूर्ण आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला सांगण्याचा उद्देश एकच की हाळीव कांदा गेलाय म्हटलं की जे आपल्या काही शेतकऱ्यांनी जे आपण हे म्हणू वकारी म्हणू, वकारीमध्ये जो कांदा ठेवलेला होतो तो सुद्धा कांदा संपूर्ण नासलेला आहे आणि खराब झालेला आहे आणि बाजार देखील त्याची वाढ नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांना शेतकऱ्यांना असं झालं आहे की कांदा ठेवलेला देखील नेता येणार नाही, कारण बाजार वाढ नाहीत म्हणून शेतकऱ्यांनी कांदा तसाच ठेवलेला आहे. तर मला सांगण्याचं एकच कारण शेतकरी मित्रांनो की सध्या हा कांदा पीक जे आहे तर आता सध्या हाळीव कांद्याचं पीक गेलेलं आहे. मग हाळीव कांद्याचं पीक गेल्यामुळे आता हा जे गावरान कांदा असतो जे स्टॉक केलेला आहे शेतकऱ्यांनी तो स्टॉक देखील खराब झालेला आहे आणि सध्या बाजारभाव देखील नाहीत. शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांनी कधी बी शेती करत असताना किंवा कांदा पीक करत असताना रंगजोग बघून पिकं करायची. आता बरेचसे शेतकऱ्यांना काय वाटतंय की बाबा आता बाजार आताच्या गावरान कांद्याला देखील बाजार नाही, त्याच्यामुळे आता पुढे देखील आपण कांदा करण्यात काय मजा नाही. शंभर टक्के शेतकरी मित्रांनो कांद्याचे पैसे होणार आहेत. फक्त आपण काय करायचं की कांदा करत असताना वेळ आणि त्याचं टायमिंग ही देखील साधणं खूप गरजेचं आहे. सध्या शेतकरी मित्रांनो कांदा पीक संपूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. जर आपण कांदा पीक शेतकरी मित्रांनो जी गावरान कांदा बरेचसे शेतकरी करतात त्यांनी जर आता सध्या लवकर कांद्याची रोपं टाकली आणि लवकर कांदे पिकाची जर लागवड केली किंवा काय शेतकरी फेक कांदा करतात, अशा प्रकारे जर शेतकऱ्यांनी लवकर नियोजन केलं तर शंभर टक्के कांद्याला चांगला बाजार मिळू शकतो. गावरान कांद्याला उन्हाळ्यामध्ये जो कांदा शेतकरी करतात त्याला नक्की चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आता जो गाव हाळीव कांदा आहे हा कांदा संपूर्ण पाण्याने चाललेला आहे. याच्यामुळे जो स्टॉक कांदा होता त्याचं देखील पूर्ण नुकसान झालेलं आहे. याच्यामुळे अजून एक महिन्या ते दोन महिन्यांनी कांद्याला इतकी मागणी येणार आहे की चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांचं, ज्याच्याकडे चांगला कांदा आहे, ज्याचं चांगलं नियोजन आहे, त्याचं चांगले पैसे होणार आहेत. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कांदा आता सध्या उन्हाळी कांदा करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर कांद्याची रोप टाकून किंवा फेक कांदा फेक कांदा टाकून लवकरात लवकर कांद्याचं नियोजन करावं आणि उन्हाळ्यामध्येच कांदा विकून टाकावा. नक्की चांगला आपल्याला बाजारभाव भेटणार आहे. तर मित्रांनो, आज या आज आपण कांद्यासाठी खूप महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.